श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी ही गोल्डन तार घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, ही एक पातळ तार आहे, 0.4 अशी तार आहे. ही पहा, ही अशी तार आहे ती ही आपण मणी ओवण्यासाठी घेत असतो व जाड तार पेंडेंट तयार करण्यासाठी घ्यायचे आहे. हे काळ्या मण्यांचे तयार मंगळसूत्र घेतलेलं आहे. तुम्ही या पेंडेंटला दोरा ओवून काळे मणीसुद्धा ओवू शकता. हे पहा, हा खूप सुंदर असा मोरपंखाचा मधोमध मी एक स्टोन घेतलेला आहे, खडा घेतलेला आहे व 2 गोल्डन मणी आणि आपल्याला 10 ते 12 येथे पांढरे मणी लागणार आहेत. तुम्ही येथे दुसरे कोणत्याही कलरचे मणी वापरू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मणी वापरू शकता. हे पहा, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. या साहित्यामध्ये आपण खूप सुंदर असे डेली यूजसाठी मंगळसूत्र आज तयार करणार आहोत. चला तर आपण ही तार कट करून घेतलेली आहे. आपण आपल्या बोटाच्या मापाने एक बोटभर तार कट करून घ्यायची व तिला एक साईडने फोल्ड करून घ्यायची, म्हणजेच आपण कडी तयार करून घ्यायची. ही कडी आपल्याला दोरा बांधून काळे मणी ओवण्यासाठी किंवा हे जे आपलं रेडीमेड मंगळसूत्र आहे ते याच्यात गुंतवण्यासाठी ही कडी तयार करायची आहे. आता आपण गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं तो जो मोरपंखाचा खडा आहे तो आपण येथे ओवून घेणार आहोत. यासाठी आपण येथे तार कट करून घ्यायचे आहे. आपल्याला पांढरे मणी ओवण्यासाठी डिझाईनसाठी आपण तार येथे कट करून घेतलेली आहे. पातळ जी तार आहे ती ती गोल्डन मण्याशेजारी आपण ही तार अशी गुंडाळून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ दाखवलेले आहेत. डेली यूजसाठी मंगळसूत्र कसे तयार करायचे, मी मोत्याच्या मंगळसूत्राचे 5-6 डिझाईन दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व त्या सर्व डिझाईन तुम्ही पहा, तुम्हाला नक्की आवडतील व जमतीलसुद्धा. खूप सोपी पद्धत आहे, विकत मंगळसूत्र आणण्याची गरज पडत नाही. आपण थोडेसे मटेरियल घरी घेऊन आलो तर त्यामध्ये बरेच मंगळसूत्र आपण तयार करू शकतो. हे पहा, हा जो मोरपंखाचा स्टोन आहे तो आपण यामध्ये आता ओवून घ्यायचा आहे व नंतर आपण या तारेमध्ये पांढरे मणी ओवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये खूप सुंदर असे आपले मंगळसूत्र तयार होते. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे नथ तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत व गोल्डन आणि काळे मणी वापरूनसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र कसे तयार करायचे त्याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तेही व्हिडिओ पहा. हे पहा, आपण आता हा स्टोन ओवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण साईडला त्याच्यामध्ये हे पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे साडीला मॅचिंगसुद्धा मणी ओवू शकता, लाल हिरवे तुमच्या आवडीनुसार तुम्ही येथे मणी ओवून घ्या. मी येथे पांढरेच मणी ओवून घेतलेले आहेत. आपण येथे पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत.
व ते या स्टोनला गोलवेड्यावरती आपल्याला बसले पाहिजेत एवढे आपण इथे मणी ओवणार आहोत. 7 ते 8 मणी आपल्याला इथे भरपूर होतात. स्टोन मोठा असेल तर आपल्याला 10-12 मणी लागतात. हे पहा, हे आपण इथे मणी ओवून घेतलेले आहेत. आपण आता ह्या स्टोनच्या गोलवेड्यावरती त्या मण्यांचा पूर्ण राऊंड घ्यायचा आहे, सर्कल गोल करून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे आपण इथे घ्यायचं आहे व येथे आपण ती तार गोल फिरवून घ्यायची. त्यानंतर ना आपण दोन दोन मण्यांमधनं ती तार अलीकडे पलीकडे घ्यायची, म्हणजे जी आपली खालची जाड तार आहे त्याला हे मणी व्यवस्थित असे बसतील. हे पहा, हे असे आपण व्यवस्थित तार त्याच्यामधून घ्यायची व राहिलेली तार साईडला गुंडाळून घ्यायची आहे व त्यानंतर ना आपण पुन्हा एकदा गोल्डन मणी येथे साईडला ओवून घ्यायचा आहे या तारेमध्ये. खूप सुंदर असे डेली यूजसाठी मी मंगळसूत्र तुम्हाला तयार करून दाखवत आहे. हे पहा, हा गोल्डन मणी आपण ओवून घेतलेला आहे. आपण राहिलेली तार कट करून घ्यायची व थोडी फोल्ड करण्यासाठी ठेवायची. फोल्ड करायची जे आपल्याला जेवढी गरज आहे तेवढी ठेवायची व साईडला कट करून घ्यायची. आता ही राहिलेली तार आपण फोल्ड करायची, म्हणजे यामध्ये आपल्याला मंगळसूत्र व्यवस्थित असे गुंतवता येईल कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. पहा मैत्रिणींनो, खूप सुंदर असे पेंडेंट मी आज तयार केलेले आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. हे पहा, आपण आता इथे काळ्या मण्यांचं जे मंगळसूत्र आहे ते यामध्ये ओवून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता, ते आपण याच्यामध्ये गुंतवायचं आहे. त्याच्या कड्या या कड्यांमध्ये आपण गुंतवून घेत आहोत. तुम्ही इथे दोरा ओवूनसुद्धा काळे मणी ओवू शकता. खूप सोपी पद्धत आहे डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करण्याची. हे पहा, सोप्या पद्धतीने आज आपण इथे मंगळसूत्र तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. याला आपण पांढरे मणी व गोल्डन 2 मणी वापरून खूप छान असे डेली यूजसाठी मंगळसूत्र पेंडेंट तयार केलेलं आहे. मी आपल्या चॅनलवरती नथसुद्धा कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तेही व्हिडिओ तुम्ही पहा. खूप सोप्या पद्धतीने आपण डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार करू शकतो. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.